मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आजचा विषय आहे आपला आरक्षणाचा. आत्तापर्यंत मनोजदादा जरांगे पाटलांनी एक एक टप्पा करीत सहा सात आठ महिन्यापासून या आंदोलनामध्ये परखडपणे आपली भूमिका मांडली आहे, पण त्यांच्या भूमिकेला समर्थन देणारे राजकीय नेते मात्र सापडले नाहीत. जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत ते सुद्धा शिर्डीमध्ये, नाशिकमध्ये असंख्य वेळा महाराष्ट्रात आले. कालच्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांच्या तोंडून कुठलाही शब्द आरक्षणावर निघालेला नाही. तसेच मराठाविषयी कुठलीही भूमिका त्यांनी सादर केली नाही. पण आज आपल्याला एक आशेचा नवा किरण दिसतो आहे, तो सुद्धा राहुल गांधीच्या रूपाने. मी कुठल्याही पक्षाचं समर्थन करत नाही किंवा कोणाही पक्षाच्या बाजूनं बोलत नाही, पण तुम्ही लक्षात घ्या, कालच्या सभेमध्ये राहुल गांधी यांनी आपली भूमिका डायरेक्ट विशद केली आणि सांगितलं की आम्ही या निर्णयाप्रती येऊन पोहोचलो आहोत की जर आमचं सरकार आलं, आमच्या बाजूचं सरकार आलं, तर आम्ही पहिला पहिला ठराव हा मराठा आरक्षणाचा घेणार, तोही पूर्ण जाती गणना करणार. मराठा, धनगर आणि इतर ज्या काही पिछड्या जाती आहेत त्या सर्वांना आरक्षण देण्यासाठी ही पन्नास टक्क्याची मर्यादा तोडून फोडून टाकणार आणि ज्याचा जेवढा हिस्सा तेवढं आरक्षण त्याला देणार. हा राहुल गांधींनी घेतलेला कौतुकास्पद निर्णय आहे. तेव्हा आज आपल्यालाच विचार करायची गो वेळ आलेली आहे की मनोजदादा जरांगे पाटलांनी जो लढा चालवला तो किती यशस्वी लढा आहे आणि त्या लढ्याचं खरंच फळ आज ना उद्या आपल्याला मिळणार आहे. पण या लढ्याला कोलणारे, या लढ्याला अंगलट आणणारे, त्याला दाबणारे, त्याच्यावर लाठीचार्ज करणारे किंवा हा लढा दडपणारे किती मराठा द्वेषी आहेत हे लक्षात ठेवा. पण ज्यांना आपण आजपर्यंत समजत होतो की परदेशी महिला, इटली, सोनिया गांधी किंवा काँग्रेस हे इतर मुस्लिम धार्जिना आहे किंवा काँग्रेस देशाला कलंक आहे, काँग्रेस मुक्त भारत अशा घोषणा हे लोक आजपर्यंत करत होते. पण त्याच काँग्रेसच्या राहुल गांधीनं आज सिद्ध करून दाखवलं की कुठलाही काही झालं तरी आम्हाला सर्व समाज सारखे आहेत. आम्ही मराठा असो, धनगर असो, पिछडे वर्ग असो किंवा मुस्लिम असो, सर्वांसाठी सारखाच न्याय देऊ आणि या आरक्षणाची मर्यादा जी पन्नास टक्के आहे ही कॅप उडवून टाकू आणि सगळ्यांची जातीगणना करून प्रत्येकाला न्याय मिळेल असं आरक्षण देऊ. मित्र हो, तुम्हाला काय वाटते? नक्कीच आपलं चॅनल लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा व मला कमेंटमध्ये कळवा.